श्री हरिहरेश्वराय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आषाढ महिन्यातील कामिका एकादशी ही वीस जुलै दोन हजार पंचवीस रविवारी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी चालू होत असून ही तिथी समाप्ती एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवारी सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. परंतु उदय तिथीनुसार एकादशी व्रताचे पालन आणि एकादशी प्रातःकाळ सूर्योदयाच्या वेळी असल्यामुळे एकादशी तिथी येते, त्यामुळे आपल्याला एकवीस जुलैला ही कामिका एकादशी साजरी करायची आहे. बघा, योगा योगायोग सध्या चातुर्मास चालू असून त्यामध्ये एकादशी आणि एकादशी दिवशी सोमवार आलेला आहे. तर या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू योग निद्रेत जातात आणि हा सर्व आपल्या पृथ्वीचा कारभार हा भगवान शिवशंकरांकडे सोपवला जातो. म्हणून योगायोगाने सोमवारच्या दिवशी एकादशी आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, तुमच्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी एकादशी दिवशीचे काही प्रभावी उपाय करायचे आहेत. तर हिंदू मान्यतेनुसार कामिका एकादशी दिवशी शंख, चक्र, गदा धारण केलेल्या भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची पूजा अर्चना केली जाते. पुराणानुसार कामिका एकादशी जो दिवशी जो व्यक्ती भगवान श्रीहरी विष्णूंच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करतो त्या व्यक्तीचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात असे म्हणतात. त्याचबरोबर एकादशी दिवशी जो व्यक्ती मंदिरामध्ये तुळशीजवळ तसेच बेलाच्या झाडाजवळ, पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित करतो त्या व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते. कामिका एकादशीचे महत्त्व काय? जो कामिका एकादशी पाळतो आणि परात्पर भगवान विष्णूची पूजा करतो तो सर्व दुःखापासून मुक्त होतो. पाहणाऱ्याला सर्व दुःखापासून मुक्ती मिळते, परंतु त्याचे पूर्वज सर्व दुःखापासून मुक्त होते. हे कामिका एकादशी व्रत भक्तांना पितृदोषापासून मुक्त होण्यास मदत करते. कामिका एकादशी मोक्षप्राप्तीसाठी मदत करते. कामिका एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास पापापासून मुक्ती मिळते. कामिका एकादशी दिवशी कशी साजरी कराल? कामिका एकादशी दिवशी भक्त सकाळी लवकर स्नान करतात आणि त्यानंतर भगवान विष्णूला समर्पित प्रार्थना करतात. तसेच भगवान शिवशंकरांना पंचामृत भगवान विष्णूला अर्पण केले जाते आणि रंगीबेरंगी फुले, तुळशीची पाने, बेलाची पाने, फळे, दूध, तीळ यांनी पूजा केली जाते. आता आपण काही कामिका एकादशीचे उपाय बघूयात. नंबर एक, कामिका एकादशी दिवशी किंवा कुठल्याही एकादशी दिवशी विशेष करून बिना मिठाची रोटी आणि गूळ गा गाईला खायला घाला. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच घरामध्ये धनाची स्थिरता कायम बनून राहते.
दोन. एकादशी दिवशी पिंपळाच्या पानाचा खूप प्रभावी उपाय आहे. जसे की पिंपळाच्या पाण्यामध्ये प्रग पराग असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की एकादशी दिवशी एका तांब्याच्या पात्रामध्ये पिंपळाच्या पानांना ठेवून त्या पाण्याचे आचमन तीन वेळा केल्याने ज्या व्यक्तीची नाडी दबलेली आहे, डॉक्टर बोलत असतील की याचा बायपास करावे लागेल, त्या व्यक्तीला हे पाणी तीन वेळा प्यायला द्या. असे केल्याने त्या व्यक्तीला ऑपरेशनची गरज पडणार नाही. तीन. कामिका एकादशी दिवशी ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा अधिकाधिक जप करा. यामुळे घरातील क्लेश दुःख दूर होईल. चार. गंगाजलामध्ये एकादशी दिवशी सात बेलपत्र टाकून नंदी महाराजांना ते जल अर्पण करावे आणि बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करावे. असे केल्याने तुमचा पैसा भरपूर येतो पण टिकत नसेल तर तो पैसा स्थिर राहण्यास मदत मिळते. पाच. एकादशी दिवशी थोडीशी हळद घ्यायची आहे, पिसलेली हळद, आणि तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध घरातील जल. बघा, एकादशीचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. यांना हळद ही अतिशय प्रिय असते. आता एक लोटा जलामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुम्हाला मनोकामनापूर्तीसाठी उपाय करायचा असेल, घराच्या आसपास कुठेही आवळ्याचे झाड असेल तिथे जायचं आहे. आता जर तुमच्याकडे आवळ्याचे झाड नसेल तर शमीचे झाड असेल तर हरिहर महादेवाचे नाव घेऊन दोन हाताने ते जल अर्पण करायचे आहे. सहा. जास्त पितृदोष असेल, जादा त्रास होत असेल, संकट असेल, खूप जास्त कष्टामध्ये आहात तर शिवमंदिरामध्ये बसून किंवा घरामध्ये तुमच्या झोपण्याच्या पिण्याच्या पाण्याचा माठ असतो. आता शक्यतो माठ हा घरामध्ये नसतो. जर पिण्याच्या पाण्याचं कुठलंही भांडे असेल तर तिथे बसून बारा श्लोकाचा पाठ करा किंवा स्वधा स्तोत्राचा पाठ करावा. सात. शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की तुमचे एखादे काम थांबलेले आहे, त्या कामामुळे तुम्ही खूप परेशान आहात, थकलेला आहात, सगळ्यांच्या जवळ जाऊन आलेला आहात, ते काम पूर्ण होत नाही, तर एक शुद्ध तुपाचा दिवा घेऊन त्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरासमोर भगवान तुमरुकाचे नाव घेऊन देव दिवा प्रज्वलित करून ज्या कामासाठी सर्व दुनियाच्या समोर हात पसरले पण ते तुमचे काम होत नसेल तेच कार्य भगवान शिवशंकरांना दिवा प्रज्वलित करताना सांगावे. येणाऱ्या एकादशीपर्यंत तुमचे कार्य पूर्ण झालेले असेल. आठ. कामिका एकादशी दिवशी पूजा अर्चना झाल्यानंतर शमीचे झाड असेल तर शमीच्या झाडाची पूजा अवश्य करावी. शमीच्या झाडाखाली एक लोटा जल हरिहरेश्वराय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे आणि एक आट्यापासून बनवलेला दिवा प्रज्वलित करावा. त्या दिव्यामध्ये एक कापूर आणि चिमूटभर हळद टाकावी. असे केल्याने अटकलेले धनाची प्राप्ती होईल आणि ग्रह नक्षत्राचा प्रभाव पडेल. पितृदोष दूर करण्यासाठी एकादशी दिवशी पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. या दिवशी पितरांचे तर्पण करावे आणि पितरांच्या नावाने गोरगरिबांना दान करावे. नऊ. कामिका एकादशी दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली फक्त एक लोटा जल अर्पण केल्याने आणि एक मोहरीचा चारमुखी दिवा प्रज्वलित केल्याने संतान सुख प्राप्त होते. दहा. एकादशी दिवशी विशेष करून जरूरतमंद व्यक्तीला भोजन दान करावे किंवा तुमच्या यथाशक्तीने त्यांना उपयोगी येणाऱ्या वस्तू दान कराव्यात. विशेष करून एकादशी दिवशी कुठल्याही उपयोगी येणाऱ्या पिवळ्या वस्तू दान कराव्यात. असे केल्याने सर्व पापापासून मुक्तता मिळते. अकरा. कामिका एकादशी दिवशी एका पिवळ्या कपड्यामध्ये हळदीच्या सात गाठी बांधून ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करत पाच दहा मिनिट तुमच्या देवघरामध्ये हे गाठ तिथेच ठेवावे. संध्याकाळी हे पिवळे वस्त्र उचलून तिजोरीमध्ये ठेवावे. असे केल्याने आर्थिक स्थिती दूर होते आणि धनलाभ होतो. बारा. एकादशी दिवशी विशेष करून तुमच्याकडे शंख असेल तर त्या शंखामध्ये जल भरावे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे स्मरण करावे. त्यानंतर त्या शंखातील पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. तसेच तुळशीच्या वृक्षाला स्पर्श न करता अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी सदैव घरामध्ये प्रवेश करते आणि परिवारातील कलह क्लेश दूर होतो. तेरा. एकादशी दिवशी आपल्या घरातील मंदिरामध्ये एक लाल कलावा घ्यावा आणि त्याला एक गाठ बांधावी. भगवान शिवशंकरांना म्हणजे शिवपिंडीवर तो कलावा अर्पण करावा आणि विनंती करावी की बाबा, या धाग्याला बांधलेली गाठ तेव्हा सोडली जाईल ज्यावेळेस माझे काम पूर्ण झालेले असेल. विश्वास ठेवा, दुसरी एकादशी येईपर्यंत तुमचे काम पूर्ण झालेले असेल आणि तुम्हाला ते कलाव्याला बांधलेली गाठसुद्धा सोडावी लागेल. चौदा. कामिका एकादशी दिवशी पिंपळाचे पाच पाने घेऊन त्याच्यावर हळदीने स्वस्तिक काढावे आणि हे पाणी पाने भगवान श्रीहरी विष्णूला अर्पण करावे. जो तुम्ही व्यापार व्यवहार चालू केला आहे त्यामध्ये वाढ होते. तसेच घेतलेल्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मार्ग मिळतात आणि नंतर कर्ज घ्यायला भागही पडले जात नाही. पंधरा. कामिका एकादशी दिवशी विशेष करून पिवळ्या झेंडूची फुले किंवा पिवळ्या झेंडूपासून बनवलेली माळ भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावे. तसेच केवड्याचे फूल, फळ, तसेच आंबा, खरबूज, तीळ, दूध, पेढे विशेष करून भोग अर्पण करायचा आहे. पण भोग अर्पण करताना त्याच्यावरती एक तुळशीचे पान अवश्य असावे. यामुळे तुमचे भाग्य नक्की बदलेल. सोळा. एकादशी दिवशी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. या दिवशी पिवळी कपडे घालावेत. केळीच्या झाडाजवळ तुपाचा ती किंवा तिळा तेलाचा दिवा लावावा. तसेच पिवळ्या वस्तू दान कराव्यात, जसे की चणा डाळ, पिवळी कपडे, गूळ दान करावा. यामुळे जीवनातील दारिद्र्य दूर होते. सतरा. घरातील प्रत्येक सदस्यासाठी खूप काही केलं परंतु तुम्हाला यश मिळत नसेल तर बेलपत्राच्या वृक्षाखाली हळदीपासून शिवलिंग बनवावे. त्या शिवलिंगाचे मनोभावे पूजन करावे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून भगवान शिवशंकरांच्या त्याच हळदीपासून बनवलेल्या शिवलिंगाचा एक टिकला आपल्या हृदयाला आणि कंठापाशी लावावा आणि बाबा भोलेनाथाला विनंती करून तिथेच ते हळदीपासून बनवलेले शिवलिंगाचे विसर्जन करावे. भगवान शिव यश प्राप्त करायला प्रारंभ करतील. नंबर अठरा. एकादशी दिवशी विशेष करून तुम्हाला भगवान शिवशंकरांना फक्त एक शुद्ध एक लोटा जल स्वधा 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 फक्त या तीन शब्दाचा मुखातून शब्द काढून ते जल अर्पण करायचे आहे. तर तुम्हाला कितीही मोठ्या प्रमाणात पितृदोष असेल, संकट असेल, त्रास असेल, त्यातून भगवान शिवशंकर नक्की बाहेर काढतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.